हॅलो.
हॅलो.
हा, कुठं लागलाय फोन?
कोण पाहिजे तुम्हाला?
अहो, टाटा कंपनीत लागलाय.
हो, टाटा कंपनी शोरूमच आहे, बोला की.
अहो, ते काय झालं आमच्या ऑर्डरचं?
कसली ऑर्डर?
अहो, आमच्या ते टाटा कंपनी बुटाची ऑर्डर दिली ती की.
कोणाच्या बुटाची ऑर्डर दिली?
अहो, ते आमच्यात नवरीचं लग्न आहे का.
बर, हा हा हो, ती नवरी 20 नंबर बूट पाहिजे ते.
हा, 20 नंबर. लवकर लग्न आहे, 2 तास राहिले.
ते 45 वर्ष वय आहे तीच मुलगी ना?
45 वर्ष वय आहे मुलीचं आणि मुलाचं 40 आहे.
बरं बरं, असं ते आपल्याला मुलाच तुम्ही बुटाची ऑर्डर दिली नाही, मला मुलीची बुटाची दिली हा.
हा, मुलीची मुलीची दिली आहे तुम्हाला.
हां, ते बूट अजून आलं नाही तो.
किती वेळ लागेल?
लागल तरी पण एक 2 दिवस लागते लगे.
अहो, काय येडबीड झालाय का तुम्ही?
का?
अहो, 2 तासावर लगीन आलं ना, तुम्ही म्हणताय 2 तास लागते, 2 दिवस लागतील.
मग आता मी काय करू? बुटा ऑर्डर आले तर मी काय करणार आहे?
अहो, आठवडा झाला तुम्हाला ऑर्डर दिली आहे.
कुठल्या कंपनीत बूट आहे?
टाटा कंपनीचं.
मग ते यायला वेळ लागतोय. हे बूट कुठने येतात माहिती आहे तुम्हाला?
कुठं येतं? फॉरेनला येते काय?
फॉरेन नाही, हा हिवताडवाडीने येतात.
अहो, हे उतरवाडी नाही, कुठं नाही, आम्हाला पाहिजे ना, तुम्ही कशाला ऑर्डर घेतली पाहिजे?
ते तुम्ही ऑर्डर दिले त्यावेळेला घेतली ऑर्डर, ऑर्डर केली आम्ही, अजून काय आलेलं नाहीत बूट.
मग आता 2 तासावर लग्न आलं की आम्ही काय करणार?
मग दुसरं चाटा कंपनीत राहू, दुसऱ्या कंपनीत बूट घ्या.
नाही नाही, चाटा कंपनीच आम्हाला पाहिजे तर ते मुलगी नाही म्हणते ना, ते चाटाच कंपनीचं बूट पाहिजे असलं तर लग्न करणार आहे म्हणते.
बर, मला सांगा मुलगी नाही का म्हणत्या?
चाटा कंपनीचं हे बूट असलं तरच लग्न करणार आहे.
ठीक आहे, तुम्हाला दुसऱ्या कंपनीत बूट देतो मी.
नाही नाही नाही, आम्हाला हे लग्न चोरून करायचं आहे. तुम्हाला काय सांगायचं, आम्हाला अडचण.
हां,
10 तोळ सोनं हे पुरील दिले.
बर.
आणि नवरा त्या तिच्या बाला 2 लाख आणि मदत त्याला 50,000 रुपये दिले आहेत.
बर. तुम्ही मुलाला तुमच्या काय शाळा बिळा शिकवल्या का नाही का पैशावरच सगळं लगीन करायला लागलाय?
अहो, मुलाचं वय 40 झाले.
मग 40 झाले की कळतंय की तुम्ही काय केलं नाही. मुलगा पडसुळ्या फिरतो फिरतोय गावात सगळ्या.
अहो, मोकळा फिरतोय म्हणून एवढं पैसे खर्च केलेत आम्ही.
बर.
मग त्यासाठी आम्हाला पाहिजे गडबडीने लग्न करायचं आहे ते.
बर, काय पाहिजे तुम्हाला म्हणला?
चाटा कंपनीच बूट पाहिजे तर.
ए बाबा, काय लावले चाटा चाटा कंपनी तेंदार? दुसरं काय तुम्हाला उद्योग बिद्योग आहे नाही, सगळं चाटतच बसताय सारखं.
अहो, चाटा कंपनीच पाहिजे तर, कंपनीच आम्हाला पाहिजे, कंपनी गाजलेली कंपनी आहे की.
अहो, आणि असं काय नवरी ते चाटा कंपनीत आहे?
अहो, त्या नवरीला पाहिजे, त्याशिवाय ते लग्नच करत नाही म्हणते.
अरे बाटा उडल्या नसल्या कंपनीत घ्या की.
नाही नाही नाही, चाटा कंपनी सगळ्यात फेमस कंपनी आहे, एक नंबरची कंपनी आहे.
अरे काय, बर.
ती पाहिजे ते बूट.
आणि जर समजा नाही चाटा कंपनीचं बूट मिळालं तर काय करणार?
अहो, ते लग्नच कॅन्सल होतंय.
मग मी काय करू? उद्या कॅन्सल झालं तर पुन्हा दुसरं बघून करा.
मग ऑर्डर कशाला घ्यायची तुम्ही?
अहो, ऑर्डर घेतले पण आले नाही ना आता ट्रॅव्हलिंगमध्ये.
बघा बरं, नाव घेतलंय नाही आमचं.
आता हे कोरोना एक रोग आलाय नवीन, त्यामुळे सगळं ट्रॅव्हलिंग बंद झालंय.
कुठला रोग नवीन कायम रोग येते की मग लग्न राहू द्या करायची.
कोरोना रोग आलाय. आता त्याला आम्ही काय करावं? राहू दे राहील तर मग.
अहो, हे आम्हाला गडबडीत लग्न करायचं, नवरीचं आणि नवऱ्याचं लग्न, ते हे वय बसत नाही म्हणून गडबडीत करायला लागली चोरून.
तुमच्या बाण वय, अरे थोड्यासाठी खालतं जायची वेळ झाल्या नवरीची नवऱ्याची, आणि तुम्ही लग्न करायला लागला, वय बसत नाही, मोठं बोलायला लागलाय तुम्ही.
कमीत कमी आमच्यात 60 वर्ष वय झाले शेवट लग्न करत नाही ते.
हा, तुमचं बी तसंच चालतं का मग? आता तुमचं वय 100च असलं पाहिजे.
माझं वय आहे की 110 आहे.
हा, बोलायला दात तोंडात दात आहेत का?
आत्ता नवीन बसवले तर.
बर.
बरं, ते चाटा कंपनीच बूट नाहीत बघा आपल्याकडे.
चाटा मग ऑर्डर कशाला घेतली तुम्ही?
बघा, तुम्ही काय माझा गळा दाबणार आहे का?
मग गळा ऑर्डर घेणार ना तुमचं.
नाही आलं नाही ना बूट, मी काय करणार आहे?
ते 2 तास झालं दुकानामोर येऊन बसले, दुकान बंद, सगळं बंद.
अहो, तुम्ही मोठं मोठं बोलताय मालक. 2 लाख सासऱ्याला दिल्यात, 10 तोळ सोनं घेतलंय, 50,000 दिल्यात म्हणताय आणि तुम्हाला बघून नंबर लावायत नाही, रॉंग नंबर लावताय तुम्ही.
काही तुमचाच नंबर आहे, मग ऑर्डर बी घेतली म्हणताय कशी मग तुम्ही?
अरे कसली ऑर्डर आणि कुठली ऑर्डर काय?
काय डोक्यावर बिक्यावर पडला का? ऍडमिट करायला लागतंय तुला.
डोक्यावर तुम्ही पडलाय का मी पडलोय?
हा.
आणि ती जा कुठे बघून घ्या, जा चाटा कंपनीच बोट इथं नाही तर बोट.
बघून घ्यायचा म्हणजे मग कशाला पहिल्यांदा ऑर्डर घ्यायची?
अरे मी शेतकरी आहे, मी दार धरतोय आणि कशाला तुझ्या.
आता लग्न होत नाही त्याला काय करायचं मग? कुठनं आता बघायचं दुसरीकडे?
ए बाबा, तुझं लग्न होत नाही, मोडू दे, मी काय करू मग?
मग कशाला पहिल्यांदा तुला घेतली ऑर्डर?
तुला कशाला पाहिजे चाटा कंपनीचं बूट सारखं? दुसऱ्या कंपनीचे आहे तर घ्या, जा, जा दुकान आहे ते.
दुसऱ्या कंपनी आम्हाला टाटा कंपनीच पाहिजे.
नाही दिलं तर लग्न मोडू दे, माझ्या बाजू काय जायचं आहे?
नाही नाही नाही, नवरीला तीच पाहिजे बूट.
अरे कुठली नवरी नवरा घातलाय बघून जातोच बघ जा.
बघ जा.
हा, ठेवू पण.
घ्याय नाही, तू दुकान कुठं आहे सांग, तसंच येतो.
असू दे, असू दे, जा.